नमस्कार मित्रांनो, आजचा नवीन हा आपला ब्लॉग. सकाळी नीलकंठमध्ये नाश्ता करून आपला पुढचा प्रवास सुरू करूया.
हाय कर, हाय कर, हा से हाय.
सर्वप्रथम आपण कळंबोलीमध्ये CNG भरून घेतला. CNG भरून झाल्यावर आता आपण पनवेलमधल्या Gulsunde गावाकडे निघालेलो आहोत. अतिशय सुंदर असं गाव Gulsunde, Rasayaniमधलं एक अतिशय सुंदर गाव. याच गावाच्या एकदम मागे नदीच्या किनारी आहे महादेवाचं मंदिर.
आपण ह्या दादांना विचारूया.
इथंच वाटतं.
त्यांनी आता सांगितलंय आपल्याला की इकडेच आहे म्हणून, त्यामुळे आपण जातोय आता डायरेक्ट मंदिराकडे.
ओके,
इथे पार्किंग साठी पण जागा आहे,
पार्किंगला जागा तर आहे.
भरपूर जागा आहे.
इथं पुढे लावूया गाडी आपण.
आणि इथे आहे मंदिर.
सावलीत, इथं सावलीत गाडी लावूया.
Oh my God, nice place. सावलीत लावा गाडी. आता आपण इथे सावलीत गाडी पार्क करतोय. आणि आपला शिव, आणि आता आपला शिव झोपलेलाच आहे, त्याला आपल्याला उठवावं लागेल. चला, 14/11/2000. ये जय बाप्पा.
चला. नंदी महाराज, अतिशय असं सुंदर मंदिर.
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा.
आतमध्ये अलाउड नाही पास यांना.
चला खाली उतरा. गुळसुंदा. यो हे बघ शिव का
भात आहे ना हे? गव्हाचं आहे की भाताचं आहे?
हे गावाचं आहे. नाही गेलं.